मित्रांनो, हे जे विटांचं दिसतंय ना तुम्हाला, हे हे पहिलं आपलं अंगण होतं.
हम्म. हा
फक्त डोकं सांभाळा, ह्याची हाईट कमी ठेवलेली आहे की पूर्वीच्या काळात काय ना दिवे असायचे, ठीक आहे, त्यावेळेस हे नव्हतं, लाईट नव्हती, तर कधी चोरी वगैरे चोरांनी केली आणि तो जर घरातनं पळायला लागला तर त्यासाठी हे घर नवीन आहे, त्याला अंदाज नसेल तर त्याचं डोकं इथे आपटणार.
हा हा दिवे असायचे. हम्म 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 हम्म. हा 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 अच्छा, भेटणार.
तर हे जे होतं ते आमचं जुन्या काळातलं किचन होतं.
ओके. ही सर्व भांडी ती त्यावेळीच आहेत का पित्तलची?
ही त्यावेळेची, हो हो हो,
अरे बापरे,
ही त्यावेळेची परात आहे.
नशीब लागतात या गोष्टी सर्व बघायला.
हो
ह्याच्यात जो तुम्ही बघताय ना गावठी कोंबड्याचं mutton आहे बघ. या मित्रांनो कबाब खायला, mutton kabab. हम्म. खरंच एक नंबर. हा बाबांचा.
हो, इथे बाजीराव मस्तानी, आता जो छावा पिक्चर आहे तो त्याचं, हो हो, तुंबाड, जेवढे पण हिस्टोरिक परत मूवीज आणि सिरियल्स आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिरियल्स झाल्या, तर असं बरंचसं shooting हिस्टोरिक या सगळं या ठिकाणी होतं.
हा हा आता रिलीज होणार आहे, आज आजच होणार आहे वाटतंय. हा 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 अच्छा. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला समजलं असेल आपण दादाच्या गावी आलोत आणि आता हा दुसरा दिवस आहे आज. तर दादा, आज आपल्याला काय काय एक्सप्लोर करायला भेटेल?
आज तर तुम्ही मागे बघू शकता, मग rajwada थोडासा एक्सप्लोर करणार आहे.
हा हा
त्याच्यानंतर आपण माझं जे जुनं घर आहे, आमचं जे देवघर आहे, तर ते थोडंसं एक्सप्लोअर करणार आहे.
ओके, हो,
त्यानंतर बाजारपेठ, गाव कसं आहे माझं, किती सुंदर आहे, त्या गोष्टी एक्सप्लोअर करणार आहे.
अच्छा, हा हा हा
थोडासा डॅम एक्सप्लोअर करणार आहे.
ओके.
इथे बरंच shooting चालतं, बऱ्याचशा मूवीजचं, हिंदी हिस्टोरिक मूवी जेवढ्या पण आहेत ना त्याचं shooting इथे चालतं, या राजवाड्याच्या आतमध्ये चालतं.
आणि बरेचसे shooting झालेले आहेत. हम्म, हम्म, हम्म. ओके.
तुम्ही बऱ्याच मूवीमध्ये बघितलं असेल ते.
तर चला आता मस्तपैकी एक्सप्लोर करूया. त्याचबरोबर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये ना दादांचं जुनं घर आहे त्याची पण आम्ही होम टूर देणार आहोत. आता तुम्ही लास्टवाले ब्लॉगमध्ये दादांचं जो नवीन घर आहे त्याची होम टूर दिलेली आहे, तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आता ही तुम्हाला सिरीज कशी वाटते, कारण आता तुम्हाला जवळजवळ तीन ते चार ब्लॉग बघायला भेटतील ना, तीन तर बघायला भेटणारच आहेत.
हो, तीन तर बघायलाच भेटतील.
तर आता आपण इथे राजवाडाजवळ आलोत, तर चला आता बाकी आपल्याला काय काय एक्सप्लोर करायला भेटते ते सर्व या व्हिडिओमध्ये आपण एक कव्हर करूया.
इथे ना हा चौक आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्हाला स्टॅच्यू दिसतोय.
हां हो, हां हां
इथून राईट मारला ना की तुम्ही जाणार वाई, पाचगणी, महाबळेश्वरला, ठीक आहे.
ओके,
आणि लेफ्ट मारला की तुम्ही भोर गावामध्ये.
भोर गावामध्ये.
हो, हे जे आहे हा भाजी मंडईचा रोड आहे, ठीक आहे, भोर मार्केट म्हणतो आपण.
हां हां ओके, हां हां हां
तर इथे मंगळवार गुरुवार बाजार लागतो.
बाजार लागतोय.
हो, आठवडा बाजार लागतो.
अच्छा, हम्म,
तर हा पूर्ण रस्त्यावरतीच बाजार असतो, पूर्ण भरलेला असतो.
पूर्ण भरलेलाच तो मार्केट.
इथं फक्त चालू शकता तुम्ही, ते पण गर्दीत.
अच्छा, हा डेव्हलप आहे.
भोर ऍक्च्युअली हे संस्थान होतं राजांच्या काळातलं.
हां हां राजांच्या काळातला.
हो, इथून बराच अर्थव्यवस्था भोरमधून बघितली जायची पेशव्यांच्या काळात पण.
हम्म हम्म हम्म
मॅक्सिमम जेवढे मराठा वॉरियर्स आहेत ते भोर, सातारा या रेंजमधले आहेत.
ओके. तर आता आपण नाश्ता करायला आलो आहोत. बाबा, काय इथलं फेमस आहे?
आता काय पाहिजे ते एकदम इडली सांबर मस्त आहे.
साऊथ इंडियन सर्व.
साऊथ इंडियन आहे हा.
साऊथ इंडियन इथला. मग तुम्ही काय खाताय?
मी खा दही वडा खाणार.
दही वडा. स्नेहा, तू काय घेणार?
डोसा खाणार सामान्य.
तू सानू? डोसा. तर मी जसं बाबांनी सांगितलं का दही वडा खाते, तर मी दही वडा ट्राय करणार. आणखीन दादा थोडेसे बाहेर गेले, म्हणजे गाडी पंक्चर झाले, तर पंक्चर काढायला गेलेत, तोपर्यंत आम्ही नाश्ता करून घेतो.
लजीज.
हा, बाबा बोलले लजीज.
एक नंबर लजीज.
<laughs> या. हम्म.
कसं वाटतंय?
गोड आहे का कसं आंबट गोड?
गोड आहे, गोड आंबट आणि गार आहे.
दहीचा फ्लेवर तर सर्वांना माहिती आहे कसं असते, पण जो याच्यामध्ये जो वडा आहे ना तो ना गोड लागते आणि सॉफ्ट आहे, स्पंजी, थोडं ना रसगुल्लासारखे लागते आणि दहीची टेस्ट ना श्रीखंड सारखी थोडीफार लागते.
स्पंजी आहे.
तर स्नेहाचा पण आता नाश्ता झालाय, कॉफी पण पिऊन. कसा वाटला नाश्ता?
खूप छान, टेस्टी एकदम. म्हणजे ऑथेंटिक जी टेस्ट असते ना आपली साऊथ इंडियन डिशेसची, त्या आम्हाला इथे मिळाली आहे आणि मस्त, एकदम मस्त वाटतं.
हा, हे बघा आता दादा पण आले. <clears throat> हॉटेलमध्ये टेस्ट मस्त आहे हा पण.
हो हो हे इकडे मी खातोय मिसळ.
हा
हे गावाकडे आल्यावरती मिसळ वगैरे पाहिजे ना, मेंदूवडा वगैरे आपण खातोय मुंबईत, है ना.
मग बरोबर आहे. हा, गावची थोडीशी स्पेशालिटी काहीतरी पाहिजे ना.
हो, हे बघा मस्त तर्री कशी आहे बघा, कट कसा आहे सॅम्पल वरती.
वा, एक नंबर लजीज.
आहा, लजीज.
फायनली आता आमचा नाश्ता झालेला आहे, एकदम मस्त पैकी. बघा हॉटेलचं नाव दिसत असेल तर नक्की इकडे व्हिजिट करा. आणि आता दादा आपण घरी जायचं ना
नाही, आता आपण चाललोय जरा राजवाड्याकडे. गाडी तिकडे पार्क केली आहे.
राजवाड्याकडं?
हो, ती आपण गाडी घेऊया तिथून आणि मग आपण जुनं घर आपलं एक्सप्लोर करूया.
अच्छा अच्छा अच्छा, जुनं घर. Okay okay. आता rajwada हा समोर.
समोर rajwada
तर हे बघा, ही एंट्री आहे इथून राजवाड्याची. दादा काय म्हणजे काय फेमस आहे इथे? shooting वगैरे झालेले आहेत का?
इथे. हो, इथे बाजीराव मस्तानी, आता जो छावा पिक्चर आहे तो त्याचं.
हा हा, आता रिलीज होणार आहे, आज आजच होणार आहे वाटतंय.
हो हो, तुंबाड, जेवढे पण हिस्टोरिक परत मूवीज आणि सिरियल्स आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिरियल्स झाल्या, तर असं बरंचसं shooting हिस्टोरिक या सगळं या ठिकाणी होतं.
हा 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 अच्छा, ओके.
हा, आतमधून खूप सुंदर आहे. फक्त आतमध्ये काय आहे ना, आपल्याला शूट करायला अलाव नाही करणार, तर आपण प्रयत्न करूयात, जर मिळाली परमिशन तर करूया शूट.
शूट करायला अलाउड नाही देणार. ओके.
हे गेट आहे, मेन एंट्रन्स आहे.
वाव, म्हणजे तेव्हाच्या कालच अजूनपर्यंत आहे.
हो हो हो, आणि त्यांनी छान सांभाळून ठेवलंय सगळं आतमध्ये.
हे खांब दगडी आहेत. हा, दगडाचे खांब आहेत, त्याच्यावर कोरीव काम केलेलं आहे.
दग अच्छा,
हे दगडी खांब आहेत. आतमधून तर खूप सुंदर आहे.
इथून एंट्री कुठं नाही मग?
इथून एंट्री आहे आणि दुसरी एंट्री पाठीमागच्या बाजूनी पण आहे.
ओके.
राजांचे हत्ती वगैरे बांधलेले असतात तिकडे.
हम्म.
हे कारंज पण त्यावेळेसच आहे, राजांच्या काळातलं.
अच्छा, हा वाला.
हो,
हे बघा,
तिकडे तोफ दिसते,
दादांच्या गावामध्ये येऊन एवढं भारी भारी बघायला भेटलं खरंच छान.
तिकडे तोफ आहे पुढे.
कुठे?
ठीक आहे, तोफ समोर जा, वरती जा.
अच्छा अच्छा, हा हे बघा, तुम्हाला मी तोप दाखवतोय आता. अरे वा
ही तोफ आहे. या.
वा. आता तुम्ही हा जो मंदिर बघताय ना हनुमंताचं, महाराजांच्या कालामधलं आहे.
जय श्री बाबा हनुमान की जय.
आता आपण घाट बघणार आहोत. हा इंटर आहे. अरे दरवाजे किती जुने आहेत, राजांच्या काळातले दरवाजे आहेत.
हे जुने आहेत हो, राजांच्या काळातले सगळं.
वा, अति सुंदर. शांतता काय म्हणजे ती तुम्ही इथे येणार तेव्हा तुम्हाला कळणार किती शांत वाटते. वा, आपलं मंदिर पण आहे बघा, सतराशे सत्याऐंशी. हे बघा, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल.
हो, सदाशिव चिमाजी पंत सचिव त्यांच्या कारकिर्दीत हे मंदिर बांधलेलं आहे. सतराशे सत्याऐंशीच आहे.
हा बघा, हा जो समोर तो आपल्याला मंदिर दिसतोय ना, हा शिव मंदिर आहे ना दादा?
हो, शंकराचं मंदिर आहे हे.
ओके,
आणि हे पेशवेकालीन शिव मंदिर आहे.
पेशवेकालीन. अरे वा, इथनं एंट्री आहे.
हो, राजवाड्याची पाठीमागची बाजू आहे.
ओके,
मित्रांनो, ही आमच्या गावातली बेकरी आहे, सगळ्यात सुंदर बेकरी.
हा ओ हम्म.
आणि हा जो केक आहे ना, ह्याच्या ह्या केक बरोबर माझ्या लहानपणीच्या आठवणी आहेत. हा इकडेच मिळतो फक्त आमच्या, हो गावीच.
अरे इ- इकडेच मिळतो का फक्त? आणि जसं आपण म्हणजे या साईडला आलो ना तेव्हा दादा म्हणजे याच केकबद्दलच तुम्ही बोलत होते ना का मी ट्राय करतो, जर भेटलं तर आपण खाऊया, खूप टेस्टी असते.
हो, केक बद्दलच सांगत होतो.
आणि फायनली आपण इथे आलोत आणि बघा ते आहे.
आणि तो आहे केक, तू खा.
तुम्हाला ना आम्ही प्राईज नाही सांगितली, खरं नाही वाटणार, पंधरा रुपयाला एक आहे. आत्ताच्या जमान्यामध्ये पंधरा रुपयाला एक मिळतोय. बोला.
आणि आता अश्विन, तू खाऊन बघ आणि मला सांग कसा आहे.
हम्म. ओके, असं डायरेक्टच बाईट करू.
हो.
या मित्रांनो, दादाच्या आवडीचा केक खायला या.
हो,
हम्म.
मस्त आहे ना?
अप्रतिम. जसं आपण बाईट केला ना, स्ट्रॉबेरीवाला आहे.
हम्म
लहानपणी सारखं ते लहान असताना माहिती ते घेऊन यायचं बॉक्स
हम्म
हा हा हा.
मध्ये डबा, सेम तसंच टेस्ट
हम्म, हो.
आणि खोबऱ्याचा पण हे वाटते, म्हणजे
लागते.
हो,
साईडला हे लावले ना, ही कोटिंग आहे ना, ही खोबऱ्याची आहे.
खोबऱ्याची आहे, कोकोनट.
एक नंबर, पंधरा रुपयामध्ये भेटतोय.
छान आहे. मला तर सांगून नाही खाणार पण खाते.
खूप छान. तर फायनली आता आपला केक खाऊन झालाय आणि आता गाडी पण पार्किंगला लावलेली आहे. आणि आता आपण ना दादांचा जो जुना घर आहे ना त्यांची तुम्हाला आम्ही होम टूर देणार आहोत. तर घराजवळ पोचलो आहोत. तर चला आता मस्तपैकी दादांचा जुना घर आहे त्याचा होम टूर करूया.
मित्रांनो, हे जे विटांचं दिसतंय ना तुम्हाला, हे हे पहिलं आपलं अंगण होतं.
हम्म, हम्म. हा. अच्छा.
ठीक आहे. हे आपण नंतर पुढे एक्सटेंड केलं, म्हणजे एक दोन किचन बांधला आणि रूम बांधला एक, कारण की ते माडीचं घर जे आहे ना ते खूप जुनं झालं होतं.
हां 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 हां.
ते पत्रे जे दिसत आहेत ना ते वरती पुढे माडीचं घर आहे.
हे वाले.
हां, तर ते खूप जुनं झालं होतं आणि थोडंसं सेफ्टी पण नव्हतं, म्हणून आपण हे बांधलं होतं तात्पुरतं की ते यूज करता येईल.
अच्छा. अच्छा अच्छा.
आणि मग हे घर जुनं झालं होतं म्हणून आपण मग तिकडे वरती नवीन घर बांध बांधलं.
नवीन घर बांधलं.
हो
अच्छा अच्छा. चला. रोड बीट भारी आहेत हा पण दादा, इझिली मोठे मोठे दोन दोन गाड्या म्हणजे पास होतील एवढे भारी रोड आहेत.
हो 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 पास होतील. हो हो, सिमेंटचे रोड आहे.
हम्म.
हे पण आपल्या चुलत्यांचंच घर आहे.
अच्छा.
हो हो, हे जुनं आहे.
भरपूर जुना असेल ना आपण?
आता हे इथे राहत नाही कोण, ते लोक पण शिफ्ट झाले.
हां हां हां. शिफ्ट झाले.
हो, मग आता हे आम्ही रिडेव्हलप करू.
अच्छा. ओके. तर आता हा बघा, इथून एंट्री आहे, हा गेट आहे, सानू आहे आतमध्ये.
हे ते खायची जी पानं असतात ना, आपण पान खातो, मगाई पान, त्याचा त्याचा वेल आहे हा.
हां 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 हां. हां बरोबर. वेल आहे. ओके.
हो, त्याचा वेल आहे हा. या तो थो छोटासा लावला होता, तो वाढला, इतका मोठा झाला.
<laughs>
मग
दादांच्या घरामध्ये आता आपण एंटर करतोय.
आता हे घर आहे.
हां हां.
तर हे आपण जसं सांगितलं तसं पहिलं हे अंगण होतं पूर्ण, जे आपण वाढवलं.
हो हो बरोबर. हम्म, हम्म.
हे तर वाढवलं तर हे एक छोटा इकडे एक रूम बनवला, हे कोण पाहुणे आले तसं बसायला.
ओके. हा.
एक ते किचन बनवलं.
ओके.
आणि हा ॲक्च्युअल जे जुनं घर आहे ना आपलं, ते आता इथून सुरू झालं.
इकडे वर पण आहे आज आणखीन? हां हां हां.
इत हा, तर ही हे हा ही जुनी मोरी वगैरे इथे हौद होता पाण्याचा, पाण्याचा हौद होता.
अच्छा, इथून सुरू झालंय का? मग तो बाकीचा वाढवलेला आहे पार्ट. हां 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 हां.
आणि हे जे स्टेप्स आहेत ना, हे ते त्यावेळेपासूनचे आहेत, म्हणजे जुने.
हम्म, हम्म. जुने.
हा, आणि हे अंगण होतं पहिलं.
ओके.
तर हे
हा दरवाजा आहे, हा पण जुनाच आहे ना पण?
हो होय, सगळं जुनं.
अरे वा. लॉक.
हो
ही कडी म्हणून यूज करायचं काय असे?
हो, फक्त डोकं सांभाळा.
<laughs> जबरदस्त. हा हा.
ह्याची हाईट कमी ठेवलेली आहे.
ओके.
आणि ह्याच्या मागे हाईट कमी ठेवण्यामागे पण एक रिझन आहे की पूर्वीच्या काळात काय आहे ना, दिवे असायचे.
वा. हां, हां. दिवे असायचे.
ठीक आहे, त्यावेळेस हे नव्हतं, लाईट नव्हती.
हं, हं. हं, हं, हं.
तर कधी चोरी वगैरे चोरांनी केली आणि तो जर घरातनं पळायला लागला तर त्यासाठी हे घर नवीन आहे.
हां, हां. हां, हां. अच्छा.
त्याला अंदाज नसेल तर त्याचं डोकं इथे आपटणार
हा, अंदाज नाही हाईट किती आपटे.
भेटणार.
हा,
आणि तो पडणार.
अच्छा, म्हणजे असा विचार करून हे केलेलं आहे.
त्यासाठी हा हा त्यासाठी ह्याचं हे हाईट कमी ठेवलेलं आहेत या.
एमपी मध्ये पण असंच वाटतं ना
म्हणजे पूर्वी असं
अ,
सेम.
विचार करून हे वरती बघितलं तर हे सगळं सागाच्या ह्या लाकडं आहेत, तुळे, हे खूप जुनं आहे.
आणि ना गार वाटतंय ना दादा रूम मध्ये,
हो हो,
हं.
एकदम गार.
हे मातीचं त्यावेळेस आणि शेणाचं सारवलेलं ना, हे तर फरशा बिरशा लावल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की हा बंब आहे.
हां. बंब.
हा बंब म्हणजे ह्याच्यामध्ये ना इथून लाकडं टाकायचे आणि पेटवायचे आणि
हां. लाकडं टाकायची. अच्छा, अच्छा, अच्छा. मी हॉलिवूड पिक्चरमध्ये असं एक बघितलेलं आहे.
आणि इथून पाणी टाकायचे आणि मग ते पाणी गरम व्हायचं.
हां, हां. अच्छा.
ठीक आहे. आणि तो नळ आहे, त्या नळाने मग आम्ही आंघोळीला सगळेजण गरम पाणी घ्यायचो.
हं, हं. अच्छा.
ठीक आहे. तर हे ते जुन्या काळातला तो बंब आहे. हा तांब्याचा आहे.
तांबे तांब्याचं आहे पूर्ण?
हो हो, पूर्ण तांब्याचा आहे.
अच्छा, काय भारी.
हो
म्हणजे असं आतमध्ये आहे का?
हो, असा आतमध्ये येतच राहायचं आता.
हां.
पण मग किती मस्त वाटतंय ना एकदम.
आणि आणि हे पण असं सगळं सागाचं.
हं. आत्ताच्या डेटमध्ये एवढा जुना घर कोणाच्या इथे बघायला भेटेल?
नाही बघा.
नाही बघायला भेटणार.
ह्याचे इथे पुढे दुकान आहे आमचं.
हां.
अच्छा, हा.
दुकान आहे.
हा, तर ते दुकानाची ती एंट्री होती ती इकडून पण होती.
ओके.
तुम्ही ह्याचं पण जर हाईट बघितलंस तर छोटं आहे.
माझं डोकं आरामात लागेल.
हो, तर डोकं सगळेजण सांभाळून या. आतमध्ये आल्यावर तर अजून सांभाळून या.
हां.
ये चल सानू वरती चल.
हां. हे बघा.
या
अच्छा, वरती पण आहे.
ऐशा, ऐशे.
या या आयशू, इथे खाली, इथे खाली वाकून या.
हां, हां, हां. अरे वाह!
पहिले छोटा घर वाटत होता, आता किती मोठं वाटतंय.
हां, हां. स्नेहा अरे वाह!
चल चल.
मी इथंच
घर हो तो ऐसा.
तर हे असं हळूहळू हळू,
हं.
तर हे आमचं देवघर आहे.
अरे
अरे वा, किती हे बघा आतमध्ये असं म्हणजे म्हणजे ना.
हं. आणि खरं सांगू तुम्हाला, जेव्हा तुम्ही बाहेरून घर बघणार ना, तुम्हाला वाटेल किती छोटं असेल, बारकं असेल.
हा, हो.
पण जसं आता मी घरामध्ये येतो ना, तेव ते तेवढं तेवढं साईज वाढत चाललंय.
म्हणजे असं एक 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 ते स्क्विड गेम मध्ये कसं ते रूम ओपन होतात, अनलॉक होतात, तसंच वाटते.
हां.
बघा इथे पण सेम रूम आहे.
सेम. हां.
मग इथे हे आमचं देवघर आहे.
हां, देवघर आहे का?
हो, तर इथं आमचं जे जे मंदिर आहे ते मंदिर आहे.
ओके. हं, हं.
ते तुळजापूरच्या आईचं ते टाक आहे.
अच्छा. हं.
हे काळूबाईचं आहे, दोन्ही टाक. ज्यास आपल्याकडे जत्रा असते ना, त्यास मग ही देवी आपण उभी करतो.
हं, हं. अच्छा, अच्छा.
उभी, हा बरोबर, मी बघितलेला.
आणि ती हो, हे खूप जुनं आहे सगळं, हे खूप जुनं आहे.
खूप जुनं आहे. तरी पण एक तुमचा अंदाज सांगा दादा, किती वर्ष?
शंभर वर्षापेक्षा जास्त असेल, कारण की माझे वडील सत्तर वर्षाचे आहेत, त्यांचा जन्म इथे झालता.
वाह! हां, हां.
हम्म.
हं, हं.
त्यांचे जे वडील आणि त्यांचे वडील
हा,
हं, हं.
त्यांच्यापासून आहे हे.
मग किती भरपूर
बापरे!
म्हणजे माझ्या आजोबांच, हा माझ्या आजोबांचं अं, जन्म इथला, हा हा इथला, हो.
व- जुना आहे. आयुष्य पूर्ण गेलं असेल त्यांना.
अच्छा.
म्हणजे भरपूर जुना आहे दादा, भरपूर.
म्हणजे खूप भरपूर जुनं आहे. हा,
हां, भरपूर जुनं आहे.
म्हणजे आपण आज
तर हे जे आहे ना,
हां.
हा देवीचा, हा.
हे आम्ही जत्रेला याला देवीचा
हां, देवीचं.
हे बनवतात.
उभं करतो, त्याला मुखवटा वगैरे बांधतो, साडी वगैरे नेसवतो.
ओ
तर हे आहे, ते आता ते झाकून ठेवलंय.
ओके. हम्म
हो, हे माझे आजोबा आहेत आणि आता हा मी आहे. बघा, सेम आहे, सेम आहे की नाही?
सेम आयब्रोज बिब्रोज
सेम.
एकदम सेम आहे
सर्व सेम.
<laughs> हा, एकदम सेम.
ना? हो. हे तलाठी होते.
तलाठी होते.
हा, हे तलाठी होते.
अच्छा.
वा.
अरे तुझा हात.
वा,
आणि ही मग ती कशी बाल्कनी आहे.
ही बाल्कनी आहे.
हो.
अरे वा, मेन याच्यावरती आलो आपण मग.
हो, मेन रोड आहे हा.
हा बघा, हा मेन रोड आहे. आता आम्ही तिथे उभे होतो.
आणि आपलं जे नवीन घर आहे तो हा रस्ता सरळ आपल्या नवीन घराकडे जातो.
हा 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 नवीन घराकडे जातोय.
हो.
ओके.
मग
काहीच नाही बोलणार. बघ ना, असते असते आपण किती लांब होतो, किती जागा ही माहिती आहे का?
हो, भरपूर स्क्वेअर फीट मध्ये असेल दादा.
तू विचार नाही करू शकत.
हो.
भरपूर मोठा आहे.
आपल्याला असं आतमध्ये असं एंटर करताना हॉल दिसला तर
हो.
हा.
मला असं वाटलं की तिथपर्यंत पण येता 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 किती सारे रूम झाले दादा,
हो.
वा.
किती बी एच के झाला असेल हा.
हम्म.
छान.
आणि हा मेन इथे मार्केट पण लागत असेल ना दादा?
हो, हे सगळं ते सांगितलं तुला, मार्केट लागतं ते इकडे
हा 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 बरोबर.
बघा तिथे म्युझिक क्लासेस आहेत समोर, बघा
रोड.
अच्छा.
ड्रम वाजवतात ते.
हा, हे बघा म्युझिक क्लास
तबला.
तबला हा.
दाखवतो तुम्हाला, दिसेल की नाही माहिती. चला.
या.
माझ्या फोनाच्या मागे लागली आहे आईच्या.
हम्म.
मग इथून चल आयशू,
त्या साईडला.
चल.
हळूहळू. असं वाटतंय सिक्रेट रूम आहे.
एक मिनिट हा.
सिक्रेट रूम.
इथलं
कसं स्क्विड गेम सारखं
हा,
चालेल.
ही कोण येतच हा.
दिसतंय.
तर आता हे एक पुढे अजून एक रूम.
हम्म.
आम्ही लहान होतो सगळेजण आम्ही इकडे झोपायचो.
ओके.
ठीक आहे. इथून वरती जर बघितलंस
हो, वरती पण आहे.
हम्म.
तर तो वरती असा मोठा माळा आहे.
स्टोर रूम
अच्छा अच्छा, हा माला
हा माळा
टाईप केलंय.
माला असतो बरोबर.
आहे, पण माळा एवढा मोठा आहे की आतमध्ये तिथे तुम्ही उभं राहू शकता,
अच्छा.
अच्छा.
असा माळा आहे मोठा. तर आम्ही ते मग लहान असताना सगळी मुलं लपाछपी वगैरे खेळायचो, मग या शिडीनी वरती जाऊन लपायचो.
हम्म हम्म हम्म.
अरे वा,
अच्छा, ही बघा ही
हा.
हे बघा, हे बघा जुन्याचं असं ते विंडो टाईप ना त्याला
शिडी.
हो हो हो
लुक दिलाय छोटूसा, किती
अरे हा,
हो.
क्यूट वाटते बघा.
सही आहे ना, मस्त.
हो.
आणि बटन पण आहेत वाटतं त्या तिकडे त्यावेळेस
आता ते ते सगळं जुनंच आहे.
आणि अजिबात असं
जुनच आहे हा.
हो.
वाटत नाही की आपण पॅक रूम मध्ये आलोय किंवा काय, नाही वाटत, थंडगार आहे.
थंड फील होतोय, हवा एकदम खुली खुली वाटतोय इथे.
हो.
आणि हो, तर हे जे होतं ते आमचं जुन्या काळातलं किचन होतं.
आणखीन इकडे पण आहे रूम. ओके.
ती किचनची ती तिकडे एक बाल्कनी आहे, पण ते आता सगळं पडलंय, तर हा ते आम्ही बंद ठेवलंय.
अच्छा, हा बंद आहे. हा. ओके.
तर इथे जेवण बनायचं. ही छोटीशी मोरी होती जिकडे ती भांडी वगैरे धुवायला वगैरे.
हम्म, हम्म, हम्म. आणि ही सर्व भांडी ती त्यावेळीच आहेत का, पित्तलची?
ही त्यावेळेची आहेत. हो हो हो, भरपूर होती, आता काय राहिलं नाही असं एवढं काय, थोडं बहुत ते आहे ते ठेवलं.
पितलेची भांडी <laughs>
हे पितळेचं वगैरे, हो आठवणी म्हणून ठेवलं हे.
आठवणी म्हणून ठेवलेले आहेत.
ही
अरे वा.
स्टोव बघा, स्टोव पण आहे.
परात वगैरे,
हा, ते काय परत आहे का?
ही ही परात.
पित्तलच आहे तो पण?
हो हो.
अरे बापरे,
ही त्यावेळेची परात आहे.
नशीब लागतात या गोष्टी सर्व बघायला
हो.
बघायला मग काय आत्ताच्या याला म्हणजे आपण बघतोय ना दादा, पुढे
आत्ताच्या याच्यामध्ये.
हो.
हा.
हरून जाणार सगळे गोष्टी.
हो.
हम्म.
हळूहळू हळू म्हणजे टिकून ठेवलंय अजूनपर्यंत.
हो.
दादांना पण खूप आवड आहे बघा, आले की ना दादा
भरपूर टिकवून ठेवले.
हो.
<chuckles>
मस्त वाटते असं कारण गोष्टी.
आणि आता मग कसं की आपल्या जत्रेला जे लागतं शेगडी वगैरे जेवण बनवायला,
हा हा हा, शेगडी वगैरे.
मिरच्यांचं पूर्ण पॅकेट ठेवलं कारण की जेवणासाठी.
मग ती पातेली वगैरे आहेत, ह्याच्यामध्ये मग ते सगळं जेवण वगैरे बनवायला तसं सामान ठेवलेलं आहे.
हा. आणि जिमची आवड तुम्हाला वाटते पहिल्यापासूनच होती दादा?
हो, हे बाबांचं आहे म्हणजे हा, हे खूप हे पण खूप जुनं आहे.
बाबांचं. अच्छा अच्छा अच्छा. हम्म.
तर बाबा पण आपले पोलीस.
बाबा व्यायाम करायचे, त्यांना बघायचो मी घरामध्ये आणि
हा,
हा हा.
तिथून मला व्यायामाची आवड लागली होती.
आवड झाली.
अच्छा.
ह्या सामानावरती मीही व्यायाम केलेला आहे आधी लहान असताना.
हा हा हा. अच्छा.
हा, तुम्हाला जर एक खूप क्यूटशी गोष्ट दाखवली ना, हा स्टोव,
हो,
<chuckles> म्हणजे
हा माझ्या हा हा माझ्या लहानपणीचा स्टोव आहे.
तो माहिती आहे ना, पिन लावून.
लहानपणीचा.
हो, मी लहान होतो त्यावेळेस मी मी मला हा स्टोव पेटवायला पण यायचा, सगळं यायचं.
हा,
हा, ह्याचा हा बर्नल आहे, हा खराब झाला ना की
अच्छा. हा
तिथे पिन असते.
मी मी त्यावेळेस पुण्यामध्ये होतो राहायला ना, मग हा मी तिथे रास्तापेठ म्हणून आहे पुण्यामध्ये, तिकडे घेऊन जायचो हे बदलायला,
हा हा. हम्म.
रिपेअर
अच्छा.
रिपेअर करायला. इथून रॉकेट येतं.
याला किती वर्ष झाले असतील अंदाज?
अरे हा खूप जुना आहे हा.
खूप जुना आहे.
हो, हा बहुतेक माझ्या आईला तिच्या लग्नामध्ये तिच्या आईने दिलेला असा काहीतरी
अगोदरपासून.
अच्छा.
आहे.
बापरे,
हो,
अरे बापरे.
पन्नास सत्तर वर्षाचा असेल हे बघा ना, अजून
आरामशीर आरामशीर आरामशीर.
आणि ते पण पित्तलचं आहे हा.
येतात तसं.
हो, पितळी आहे, पितळी आहे.
ओके.
हो, पितळी आहे तो.
त्याचा कसं
पित्तलचं आहे पूर्ण.
हम्म.
थोडासा हा ठेवून ठेवून ते तसं झालंय,
आता त्याची हो
हम्म.
तरी पण तसंच तसं विचार करा आहे.
वा.
पेटतो हा तो.
हो,
हो, अजून पेटतो तो.
अजूनपर्यंत यूज. अच्छा.
हो,
भारी.
छान छान, मस्त. कसं वाटलं स्नेहा तुला?
एकदम छान वाटते. आणि वरती बघा ना, पुन्हा हे लाकडाचच दादा तुम्ही बोलताय.
हे सगळं सागाचं आहे म्हणून हे अजून टिकून आहे.
सागाची लाकडं. सागाची लाकडं. हम्म.
हो बरोबर, काहीच नाही.
पण आता खूप जुनं झालंय, तर त्यामुळे आपण आता शिफ्ट करतोय सगळं.
छान, म्हणजे मेंटेन किती छान ठेवलं तुम्ही.
हा हा.
पूर्ण व्हिडिओ मध्ये बघितलं असेल एक एक रूम, ती क्लिनिंग प्लस जे सर्व म्हणजे स्टोअर जसं पण काही ठेवलं ते एकदम व्यवस्थित ठेवलेलं आहे.
हे पण एक जुन्या काळातलं कपाट आहे आणि
ओके, बघा.
वा,
त्याच्यातच ही एक जुन्या काळातली
पेटी
पेटी.
पेटी आहे ही.
हा. वा.
पहिले एकदम किमती सामान असं तेव्हा याच्यात लॉक करून ठेवायचं ना दादा.
ह्याच्यात हो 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 हो
हम्म.
बघा ना किती छान. मला पहिलं ना विंडो टाईप असंच म्हणजे आहे काहीतरी
हो
पण दादा जेव्हा तुम्ही असं म्हणजे गावाला येता तेव्हा तुमच्या जुन्या आठवणी तुम्हाला भरपूर आठवत
छान.
हो हो मग हो, खूप फील मग इकडे खेळायचो आम्ही सगळे, मस्ती करायचो.
असतील ना? फील होत असेल ना तेव्हा? हा. छान.
बघा दादा ना आता मुंबईमध्ये एकदम ना दादा किती स्ट्रगल केलाय.
हो, मी मी स्वतःच ह्या दोन रूम मध्ये आहे ना खूप वर्षानंतर आलो असेल.
हा. अच्छा.
हा, मी आलो वरती, आंघोळ वगैरे करून फिरायला की त्या रूम मध्ये जातो आम्ही, देव
अच्छा, हा जातात हा पूजा
हम्म हम्म.
आहेत तिकडे, पूजा वगैरे करतो, पाया
हा
हा हा.
पडतो आणि निघून जातो. इथं असं यायचं कारण हे बंदच असतं सगळं.
आणि निघून जात. ये हा लॉक
अच्छा.
मस्त.
पण वाटते खरंच खूप छान
छान वाटलं.
स्टोर रूम सारखं यूज होतं आता हे सगळं.
वाटते.
आणि तुम्हाला सर्वांना दादांच्या ह्या जुन्या घरातली होम टूर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आम्हाला.
हो, आणि तुमच्या पण काही जुन्या आठवणी असतील तुमच्या जुन्या घराबद्दल, तुमच्या गावाबद्दल, तर प्लीज आमच्याशी शेअर करा.
चला आता जाऊया. हा ओके, नक्की नक्की शेअर करतील आपली युट्यूब फॅमिली. चला.
आणि मग असे ते तिकडून आपण सरळ वरती गेलो तर हे किचन आहे आपलं.
हा हा हे बघा. हा
आणि हे किचनमध्ये मास्टर शेफ बाबा mutton खिम्याचे कबाब बनवत आहेत.
बाबा काय, अरे वा, mutton खिम्माचे कबाब.
येस, दुपारच्या जेवणाला आपल्याला mutton खिम्याचे कबाब आहेत.
हम्म. अच्छा,
तेल टाकू,
ही स्पेशल रेसिपी बाबा तुमची आहे का? म्हणजे जेव्हा तुमचं मन करत असेल तेव्हा बनवताय?
अगदी बरोबर.
किती टाकू?
टाक करून टाक ना अजून टाक.
तरी पण किती टाइम झालाय तुम्ही म्हणजे ही रेसिपी बनवता?
आम्ही लहानपणापासून माझ्या तीन पळ्या टाकल्या.
लहानपणापासून? अच्छा.
थोडं टाकू.
नको.
किचन.
आणि हे आपलं किचन आहे.
हां
आणि हे जे आपण एक्स्ट्रा पुढे अंगणात वाढवलं होतं हे किचन,
हां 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 हां. हे बघा किती सुंदर असं बनवलंय.
कारण इकडे कार्यक्रम असले आपले सगळे फॅमिलीचे तर खूप लोक असतात ना जेवायला वगैरे, म्हणून त्यासाठी किचन मोठं बनवलं.
हम्म. आणि आयुष्याचा दादावरती एवढं प्रेम आहे ना, सोडतच नाही दादांना.
अजिबात नाही सोडत नाही.
आणि दादांचं पण तेवढंच प्रेम आहे हा तिच्यावरती.
पप्पू चलो चलो चलो, हे क्या बना रे बाबा?
बघा. <laughs>
Mutton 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 mutton.
बघा. Wow, very good. आणि आज आपली ना स्पेशल मेजवानी आहे दादाच्या घरी. बघा बाबांनी काय बनवलंय, gavthi कोंबडा.
हे गावठी कोंबडा आहे.
अच्छा,
हो,
लिंबू आहे बघ तिथं.
सूप
आणि आता हे सूप पितोय आम्ही. आणि हा थोडासा लिंबू गेला.
मस्त आहे. हम्म.
हा
मीठ आहे का बघ.
छान.
लजीज,
<laughs> गावठी कोंबड्याचं सूप. आह,
मस्त, सुपर.
सुगंध पण एक नंबर. म्हणजे सुगंध घेता घेता समजते का गावठी कोंबडा आहे म्हणून.
हो
मसाल्यांचा फ्लेवर.
ऐका,
हा
माझ्या पिल्लाला थोडंसं सूप राहू तिला गोळ्या खायला घालतो, खाणार नाही गोळ्या पण.
वाव, छान. तर बघा आजची आपली मेजवानी mutton kabab बनतात. ओ हो हो हो, लजीज. आणि इथे बघताय तुम्ही gavthi kombda.
केलंय बाबांनी.
आणि बघा इथे सोड्यांचा भात, कोलंबी sodebhat, एकच नंबर मेजवानी आहे आज. नो या सर्वांनी जेवायला फायनली आपली डिश रेडी झाली आहे. बघा किती छान अशी सजवलेली आहे. ह्याच्यात जो तुम्ही बघताय ना गावठी कोंबड्याचं mutton आहे, बघा किती सुंदर असं एकदम थिक बनवलेलं आहे.
हो, मसाला टाईप.
हा, आणि ह्या साईडला तुम्ही बघताय ना हा वाला आहे आपला ते कोलंबीचे सोडे असतात ना त्याचा भात बनवलेला आहे, चपाती आहे आणि mutton kabab, एकदम लजीज जेवण.
सोडे भात. स्टार्ट करा दादा.
येस, लजीज जेवण आहे.
दादानी पाव घेतलेले आहेत.
हो, kabab pav.
मला एक कबाब कबाब बरोबर पाव आवडतात म्हणून पाव घेतले.
ऍक्च्युली तसंच कॉम्बिनेशन ना
अच्छा अच्छा.
हो हो,
दादा त्याचा.
आणि मागे सानू झोपलेली आहे. ॲक्च्युली तिनं म्हणजे काल भरपूर थकली आणि तिची झोप पूर्ण नाही झाल्या, तर लेट झोपल्यामुळे तिला आता झोप आलेली आहे.
उशीर झालता.
पण सकाळी नाश्ता वगैरे मस्तपैकी केलेला आहे. काय ना काय खातीच आहे ती इथे आल्यावरती, तर नंतर ती उठल्यावरती जेवणार. कबाब पण खाल्ले ना तिने.
हो.
हा, मग एवढे टेस्टी बाबांच्या हातचं कबाब आहेत. तर चला या जेवायला सर्वांनी.
अशा प्रकारे आता आपण सुरू करूयात.
ओके,
कबाब खायला या. तू पहिला तू टेस्ट कर.
पावमध्ये कबाब बघा किती सुंदर असे म्हणजे कुक झालेले आहेत बघा. या मित्रांनो कबाब खायला, mutton kabab. हम्म. माझ्या लाईफमध्ये ना मी पहिल्यांदा असं mutton kabab खातोय. ॲक्च्युली मार्केटमध्ये भरपूर जागेवरती भेटतात, पण मी कधी ट्राय नाही केला. दादांच्या घरी आलो, पप्पांनी बनवलंय मस्तपैकी आवडीने खातोय. आता बिझी आहेत पप्पा आतमध्ये, तर या सर्वांनी जेवायला. खरंच खूप छान झालेत दादा, मस्त चव आहे दादा हाताला बाबांच्या.
मस्त आले ना? हो.
आणि हे बघा गावठी कोंबड्याचा विंग, माझा फेवरेट पार्ट, ते पण गावठी कोंबड्याचं दिलंय.
हम्म.
या जेवायला. ओ हो हो हो, लजीज, एक नंबर, खूप छान मेजवानी, अप्रतिम.
सोड्याच्या भातामध्ये ना हा जो तुम्हाला हरभरा दिसतोय,
हा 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 हा.
हम्म.
ठीक आहे, तर जे हरभरे येतात ना आपले ढाळ्याचे, आपण सोलतो हिरवे हरभरे, हे ते हरभरे आहेत
अच्छा, हरभरा. आणि हे काय आहे? हे वाल, वाल का राजमा, घेवडा.
ते. हा घेवडा. हा
हे दिसतात ग्रीन ग्रीन.
अच्छा, म्हणजे हे पण,
हा.
हा, आणि इथे हरभरा आहे. हा बा हरभरा.
हो. हा.
अच्छा हा, हा वाला हरभरा आहे बघा.
हा, हे सीझनल मिळतात ना थंडीत थोडंसं, तर ते आणि त्याचा भात, त्याची टेस्टच वेगळी येते.
हम्म, अच्छा, चला मग टेस्ट करून
टेस्ट पण सांगा.
टेस्ट करून सांग.
सांगतो तुम्हाला मग. कोलंबीचे सोडे पण आहेत. अच्छा,
हा खूप आवडणार तुला.
या जेवायला मित्रांनो. ते कोलंबीचे सोडे जे सुकवलेत ना ते याच्यामध्ये मस्तपैकी सुगंध आहे, ते कुक झालेत तर.
अप्रतिम, म्वा. खरंच एक नंबर.
बाबांसाठी होते.
हा, बाबांसाठीच आहे, बाबांनी बनवलंय.
इतका टेस्टी आहे ना.
हा.
नाही, हा भात खूप टेस्टी बनतो.
तर चला आता मस्तपैकी आम्ही चांगले जेवणाचा चांगला आनंद म्हणजे आनंद घेऊन जेवतो आता, मग नंतर तुमच्यासोबत बोलतो. तर चला कंटिन्यू राहा मित्रांनो. आता ना आम्ही म्हणजे आपण हा जो ब्लॉग आहे ना आजचा, अ, जो होम टूर केले दादांचं जुनं घर दाखवलं आपण त्याच्यामध्ये ना, तो पूर्ण म्हणजे मोठा होईल ब्लॉग, म्हणून आता आपण या व्हिडिओला एंड करूया आणि हा ब्लॉग ना आपण कंटिन्यू करूया. आम्ही ना आता म्हणजे मच्छी मार्केटला जाऊन आलो, तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये ना तुम्हाला इथला मच्छी मार्केट आणि कोणकोणती मासली भेटते ती तुम्हाला बघायला भेटेल. आणि आजचा हा ओव्हरऑल पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि काही तुमचे जर क्वेश्चन असतील दादांसाठी माझ्यासाठी तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय श्री महाकाल.
बाय बाय, जय श्री महाकाल.